अरे बाबा, आमच्या मुलीने माझ्या मुलीचे माठ फोडले बघ.
हा काय झालं? काय झालं? काय काय बोलली?
अरे ही म्हातारी खोटं बोलते. इथं आम्ही माठ कुठे फोडलेलं नाही.
ए बाबा, याने फोडले बघ.
मग काय केलं?
ए, खोटं बोलायचं नाही.
ए नकट्या.
ए,
नवीन नलमल लागायचं मग नाट नाही मुली मला
मग काय केलं तुम्ही?
ए राधे, त्यांचा जाऊ दे, आपण चला पण.
का माझी पाठ फोडली?
ए तुझ्या मा अरे हा आपला पेंदी आहे ना, त्याने त्या गवळींचा माठ नाही फोडला, वायचं मडकं फोडला.
काय आलं? हा, मग का मा- आणि तू माझी पाठ फोडलीस, मग तू काय करत होता?
अरे तुला ओरडतोय किती? अरे फोडला नाही ना, मार मी खातो.
नोता नोता बोलतोय, नोता बोलतोय हा.
हा बरं सांग.
वाय दम दे, याला बोलू दे काय.
अरे वाकड्या, घ्या रे म्हटलं शिरा.
हा चला म्हटलं वर करा.
ए बाबा, इकडे.
काय आलं?
काय म्हणालास माझ्या मुलीला वर करा?
ए, काय मला वर करा?
तुला मी कुठे बोललोय?
तिकडे सांगतोय.
तिकडे सांग ना. हे हा कुठे सांगतो मग?
काय म्हणालो?
माझी मुलगी काय म्हणाली तुला?
तुझी पोरगी काय म्हणाली?
काय म्हणाली?
घ्या रे म्हटलं शिरा.
मग काय वाईट म्हणाली?
मी काय वाईट म्हणालो काय?
तू काय बोललास?
मी काय म्हटलं?
हा, अरे काय काय?
चला रे म्हटलं वर करा. अरे शिऱ्यावर झाकण असतं की नाही, ते म्हटलं वर करा.
हा, मग सांगायचं नाही. ए, तुला त्यांना ऐकलं पाहिजे.
ऐकशील तेव्हा काय करायचं? तिला सांगतोय ना, असू दे.
मग सांग ना.
ते मावशी काय ऐकून नाही गेली.
वाकड्या.
हा
घ्या रे म्हटलं दही.
दही.
हा हा,
पण आता मला सांग, या गरमीत ना आता कोण दही पितो?
ठीक आहे.
मग त्या दह्याचं काय करता?
ताक
हा म्हणजे ताक बनवायला काय लागते?
रवी.
ती म्हटलं आमची घेऊन जा.
ए
ए वाकड्या, तुझी रवी ठेव तुझ्याकडे, आम्ही गवळ्याच्या मुली आहोत.
हा हा होय काय?
आमची रवी आहे आमच्याकडं. आमची नमन देण्याची नवी नमन नमन देणार येणार आता वरती.
ए
असं असंच आहे आपली मध्ये मध्ये पाचवीत बघतो.
काय डबल काय म्हणतो? काय म्हणतो तो?
असू दे, सवय आहे.
बरं ठीक आहे. हा, जाऊन त्यांना विचार.
हा काय विचारू?
अरे वाकड्या, आज काय शॅम्पू?
तू बाली.
शॅम्पू नाही, टेम्पो आणलाय ते. काय पोरगी आहे? अरे मला सांग, या गावड्याच्या पोरी बरोबर आहे ना?
ए, हा कुठला माल भेटला? हो, अगदी बरोबर.
याने माल काय आणायला पाहिजे?
दही, तूप, लोणी सर्व अगदी बरोबर आहे.
अगदी बरोबर आहे. मग दही दूध आणायचं सांडून याने मध्ये शॅम्पू कसं काय आणला?
हा, विचार.
विचारू.
हो,
ए मावशे कमी आहे.
हा, काय झालं आता तुला?
काय झालं?
जनरेट मिळत आहे तो.
मावशे तुम्ही गावड्याच्या पोरी दही दूध तूप ताक लोणी आणायचं सांडून हा मध्ये शॅम्पू कसं काय आला?
हा, आम्ही गवळ्याच्या मुली. अरे बाबा, अरे व्यापार करणे आमचा धंदा आहे.
हा मावशे, व्यापार करणार असला, धंदा असला तरी ह्या गोकुळात कुठला माल विकायचा कुठला नाही विकायचा हे कृष्णदेवाने समगडी ठरवणार.
होय.
मग नमन आहे माझ्यावर.
मग म्हणून सांगतो, तुम्ही जो माल विकताय,
काय त्यांना जबाबदारी नमनदारी.
माझ्यावर नमन झाली आहे.
हा नमन करायला. बरं ठीक आहे, बोल बोल पुढे.
अरे हा मध्ये मध्ये बोलून माझ्या बोलण्यावर जबाबदारी ठेवतो.
हा, नाही, हा बोल.
असू दे. मग त्या मालाची किंमत बरोबर आहे ना?
अगदी बरोबर आहे.
Tax number, VAT number, G S T सगळं सांगायला लागेल.
मग
अरे वाकड्या, मला पहिला जीएसटीचा अर्थ सांग तू.
हा आता आता आपली पाजलो जा.
काय झालं?
काय झालं?
मावशे,
हा.
हा.
नियतीचा अर्थ म्हणजे नोटर दौलत वंचिनारा.
काय मागे सांगतो
ए बाबा, काय हो सोशल बोलतोय का?
मावशे त्याच्या बोलण्यावर जाऊ नको.
मग हा बोल.
मावशे जीएसटी म्हणजे जी एसटी भेटेल ती पकडली काय?
बरं व्यवस्थित सांग ना, व्यवस्थित सांग.
ए, काय ते नीट सांगा.
ठोकून द्यायला एवढा आला असतं तिकडे कशाला आला असतं?
बरं ठीक आहे, मी आहे ना मागे.
मावशे तुला जीएसटी म्हणजे काय माहित नाही?
मग हा मग
अरे माहिती असेल तुला विचारलं नसतं.
मावशे जीएसटी म्हणजे
हा.
हा
गवळणीचा सोशल टॅक्स. बरोबर आहे? बरोबर आहे ना? समजलं?
तो
सोशल तेवढा टॅक्स
काय तोपर्यंत
आता काय राहिलं तुझं?
काय राहिलं?
हा झालं झालं काय?
माल आणला नाही शॅम्पू, त्या कंपनीचं नाव नको मग.
हा जा विचार.
अरे वाकड्या, तुला कंपनीचं नाव होय?
हा म्हणजे काय?
मग हा हा निळे निळे.
अरे वाकड्या, कंपनीचं नाव आहे क्लिनिक प्लस.
हे थांब. काय बोलले?
ऐकलं?
काय
काय काय राहायच्याकडे लक्ष देऊ नको.
नाही नाही लागेल.
तिच्या कंपनीचं नाव आहे चोरीत बस.
हा
पोलीस बस नाही, क्लिनिक प्लस म्हणाली ती.
हा मग
म्हणजे हा गडबड करतो ते मला ऐकायला कमी येते.
बरं ठीक आहे.
असू दे. ही काय बोलते बघ, ती म्हणते चोरीत बस, ही म्हातारी म्हणते तिकडे उदयगांची किरीत बस.
काय आणि काही म्हणते? सांग सांग बरोबर ठीक आहे, बरोबर आहे.
हिशोबान बस बाय. हा काय सांगू?
सांग काय
नुला बोल, नुला बोल.
बरं सांगतो त्याला जाऊन विचार.
बरोबर आहे. काय विचारू?
आलात कुठून जाणार कुठे?
ए सांगशील या आता बोल.
नुला नाही हा
जाऊन त्याला सांग आलात कुठून आणि जाणार कुठे?
ए नाना
ए नाडा बरोबर सांग.
नाही बरोबर आहे. नोट्यात नोट्यात निघून ठेवतोय.
हा कशात? डोक्यात.
अरे काय माणूस आहे हा?
काय झालं तुला?
नाही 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 नाही
पुढे
काय सांगितलं? विचारला जाऊन त्याला सांग
हा
हा हा अरे नाही एवढं नाटक.
आलात कुठून आणि जाणार कुठे?
सोपं आहे, सोपं आहे, पटकन सांगेल बघ.
अरे सांग ना पटकन सांग.
हा
विचारला
तू नाणीच कुठून नायाचं नाव उठलं.
त्याला नाणीला चाललंय.
अरे मावश्या, मेली असा का बोलतोय ग?
एका एकान बोला रे, एका एकान बोला, लोकांना काय ते समजत नाही.
ए बाबा, ए
हा ते पण महत्वाचं आहे, लोकांना समजलं पाहिजे.
हा बोल.
मग तुला का ते काय पुढे पुढे बोलतोय?
तू असा काय बोलतो खरा? अरे बाबा, याला पटेल असे बोलाय सांग.
हा
नाही तू नाणीच कुठून.
अरे माझ्या मुलीला काही कळत नाही बघ.
त्याची भाषा तशी आहे, मी तरी काय करू?
अरे मावशी, तुला नसं नमत ना.
विचार. हा. हा.
मी माझी नल्लेपासून नलबल आहे ना. मी एवढीशी आहे ना, तोतली आहे.
ए!
नीट नीट
जीप जीप.
मग वासाडे एकदा तर बोलून तरी टाक, आमच्या जीवाला इकडे बोल.
तेव्हा त्याची नल नलबल आहे ना.
बरोबर आहे मावशे, त्याचा सुद्धा काय चुकत नाही.
हा, मग काय म्हणायचंय?
त्याला काय म्हणायचंय, ही त्याची नकावडी जीभ आहे ना, ती लहानपणापासून चोचरी आहे, म्हणून तो असा बोलतो.
मग
लहानपणापासून?
हो, नाही तर तुझा काहीतरी गैरसमज व्हायचा.
अरे बाबा, हा प्रॉब्लेम त्याला लहानपणापासून कसा काय झाला?
हा, त्याला त्याचा जन्म झाला ना तेव्हा सुवीन नवीन होती,
हा,
हा तेव्हा हा तेव्हा काय सांग, नलमा उल उलटा झाला, नोट्याकडून झाला तेव्हा नवीन
सुवीन नवीन होती.
हा, झाला ना वाढवून काय
आता मुद्द्यावर आलोय.
मी काय म्हणते, त्या सुईणीला, अरे ती सुईण जर नवीन असली ना तर ह्याची तिला जीभच सापडली.
हा हा, इकडे. हा हा,
तेवढीच गावली.
मावशे पण म्हातारी झाली, परत परत मला ऐकायची तुझा इच्छा आहे.
हा,
मग हा
मावशे, नशीब समज त्याची जीभच गावली, तिला जे गावलं तर धरलं निवडलं.
हो
मग
अरे
अरे पण नाक मोठं होतं, नाक धरायचं नाही ओढायचं.
आता सुवीन घेतो तेव्हा मी नव्हतो ना. मग काय मावशी?
ए नाकल्या, ए नाकल्या, अरे तेव्हा मी नल नलमत माझ्या नलम झाला ना, ते म्हणली फायनली तेव्हा ती
हा हा,
ए जाऊ दे, जाऊन त्यांना सांग. अरे हसरून जाणार कुठे?
तसं नाही, काय माहितीये
मग
हा
त्याचं बोलणं आम्हाला सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे, बरोबर आहे ना?
काय? हा, आता नाही जमीन.
आता काय सुवीन नाही आहेत, डॉक्टर डायरेक्ट सुईन काम करतात, ते सांगतो तुला बोलतोय म्हणून.
अरे
हा बरोबर, ठीक आहे.
हा हा,
वाकड्या, जाऊ दे, नशीब तो कोंबडा जन्माला नाही आला म्हणून. हा.
कोंबडा जन्माला आला तर मरायला तिकडे आरवायला ठेवला असता, इकडे कशाला आणला असता याला?
हो
असू दे, बरं ते जाऊ दे, महत्वाची कामगिरी.
हा बरोबर.
मावशे, तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
हा नाही नुडो
अरे बाबा, आम्ही गोकुळपासून मथुरेला चालली बघ.
गोकुळात मथुरा चालली बघ.
मथुरेचा रस्ता बंद आहे,
अरे आम्ही दुसऱ्या जाऊ.
मला माहित
तो पण रस्ता बंद आहे.
अरे आम्ही दुसऱ्या जाऊ.
याला सांग.
काय
अरे तुला बोललं पहिला रस्ता बंद आहे, दुसरा रस्ता बंद आहे, म्हणजे आम्ही तिसऱ्या रस्त्याने चाललो.
बरोबर, अगदी बरोबर. तर तू काय बोललास?
ए,
म्हटलं ह्याला सांग, याला म्हटलं सांग.
काय म्हणजे मला
म्हणजे त्याला सांग,
हो,
मावशे याला काय म्हणायचंय? याला सांग, याला सांग, याला सांग, असं नाही, याला नाही, असं नाही, असं नाही बाबा, याला सांग.
म्हणजे त्याला सांग. हा कोण आहे तुमचा?
आता तुला एक खरं सांगू, आपल्याला तसं काय म्हणायचं नव्हतं, पण ह्याच्या म्हणण्यावर लोकांना नक्की काहीतरी वाटेल, बरोबर आहे ना?
काय नाही नाही अगदी बरोबर.
हा,
मावशे, तुला पटवून सांगतो, आता आम्हाला कामगिरी कोण लावतो?
कोण लावतो तुम्हाला कामगिरी?
हा लावतो.
तो लावतो
आता तुम्ही ऐकत नाही म्हटल्यानंतर आम्ही सांगणार, आमच्या मुकादमाला सांग.
म्हणजे तो तुमचा मुकादम आहे.
हो, हा आमचा मुकादम
हा,
मग
आणि रोज देतो सुकादम.
अरे देणारच.
मग हा,
तुम्ही असे विचित्र वागलात तर बिचारा दम देणार नाही तर काय करणार तुम्हाला?
अरे दम दिल्याशिवाय करतोय काय? केंद्र सरकार जेवढा निधी टाकतो तेवढा मला एकटा खातो.
एकटा खातो आणि तुम्हाला काय देतो?
हो, उरलेली खडी डांबर आम्हाला देतो.
तेव्हा हा प्याला होता.
नंदुस्त आहे मी, नंदुस्त आहे.
जाऊ दे, हा असू दे.
बरं ठीक आहे. हा काय सांगितलं?
बरं आता सांगितले.
अरे वाकड्या,
हा
हा
तुमची ओळख नाही सांगितली.
आपली ओळख सांगू?
सांग ना.
अरे वाकड्या, आपण कोण?
हा.
आम्ही आम्ही
हे डायरेक्ट काय सांगितलं?
डायरेक्ट एकेरी शब्दात आपण कोण सांगू?
सांगून टाक ना. सांग.
मावशे, आम्ही कोण?
हा, कोण तुम्ही?
हा काटकोन,
तो कोण काटकोन आणि तो तो त्रिकोण, परंतु कुठं त्रिकोणासारखा दिसत नाही तो.
हा काटकोन, हा त्रिकोण. हा उमगल, नीट बघितला की उमगल त्याचा चौकोन
जरा इकडे ये.
हा बरोबर,
आहे. हा बघ, हा त्रिकोण.
हा बघ.
त्रिकोण.
हा मी चौकोन.
आणि तू?
अगं मावशी,
हा
हा
म्हणजे आता सगळेच कोण ओळखत असतील?
हा चुकीचं आहे, आम्हाला षटकोन ओळखी.
ए, काय बोलला?
अरे मावशीची पोरगी काय म्हणते, यांना सगळेच कोण ओळखीत असतील.
काय बोलली? मग तू काय बोलला?
बोल तसं नाही, आम्हाला षटकोन ओळखत नाही.
हा, म्हणजे
याचा अर्थ काय तर त्रिकोण चौकोन आपल्याला माहिती आहे, पण षटकोनांचा नाही आपला अभ्यास झालाय.
अगदी बरोबर आहे. अगदी झालं ना, अगदी बरोबर आहे.
तेच म्हटलं. मग तुला काय वाटलं? नाही नाही.
अरे वाकड्या, तुमच्याकडे कायदा आहे का?
ए, आपल्याकडे कायदा आहे, आणलाय तुला येतो दाखव.
आणि कायदेशीर काय आलो काय मग? मग येतो ना हो बाजूला.
थांब थांब गवळ्याच्या तू पोरी, जाऊ नको ग तू बाजारी. सवाल हाय आमचा तुझला, कशी जाणार ग जाणार मथुरेच्या बाजारी, कशी जाणार ग जाणार मथुरेच्या बाजारी, कशी जाणार. आमच्या गवळ्याच्या तू पोरी, जाऊ नको ग तू बाजारी. सवाल आहे आमचा तुझला, कशी जाणार ग जाणार मथुरेच्या बाजारी, कशी जाणार ग जाणार मथुरेच्या बाजारी. बिना देवाचा हुकुम मजला, त्या सुदामा जोडीला सजला. नंदा तारी वाटेवरी पोरीला तुमच्या त्या घागरी, नंदा तारी वाटेवरी पोरीला तुमच्या त्या घागरी, जाऊ नको ग मथुरेच्या बाजारी. आम्ही गरीब गवळ्याच्या पोरी, जाणार मिळून साऱ्या जणी.
जाऊन सांगा श्रीहरीला, नको अडवू या राधेला. जाऊन सांगा श्रीहरीला, नको अडवू या राधेला. जाणार आम्ही कंसाच्या नगराला. थांब थांब गवळ्या जादूचोरी, जाऊ नको ग तू बाजारी. सवाल आहे आमचा दुसरा.
बरोबर.
जाऊन त्यांना सांग देवाच्या हुकमान आणि आमच्या कायद्यात पाच मिनिटं बसावं लागेल.
काय सांगू? हुकमान बरोबर आहे.
बस. ए, अरे गवळणी बसवायची
अरे तू पण आहे, तू सांगतो मावशे
काय
हा, काय झालं आता तुला?
इकडे. देवांच्या कायद्यात आमच्या तिघांच्या हुकमान पाच मिनिटं बसायला लागेल.
हा. ए राधे, काय म्हणतो बा?
अगं मावशी, आम्ही यांच्या मनाने मुळीच नाही बसणार,
हा, ऐकलं?
हा,
आम्ही स्वतःच्या मनाने बसूया.
आम्ही यांच्या मनाला मुलीच बसणार नाही, पोरी घेऊन बसूया म्हणतोय.
मग अरे बसू दे.
मग कुणी
काही नॅपकिन काय ना आम्ही.
याचं कसं आहे माहितीये काय, कामगिरीला पाठवलीस की मागे येतो, नको तेव्हा मोर येतो.
काय आलं मागे मोड येतो.
असू दे.
नाही माझी नाही बांधून
हा
जातोस
हा हा लूज काढायचं आहे ना,
घात जा.
हा,
लूज लूज काढायचं आहे ना.
ए, दूर काढायला जा तू.
एक दिवस आपल्याला मार खायला होणार नाही. असू दे, बरोबर आहे.
हा ठीक आहे ठीक आहे. हा गवळणी बरोबर वाटलं का बघून ये.
गवळणी बसले ते बघून येतो, तू लक्ष ठेवा पाठी.
हा हा आलं मग आलं
गवळणी बसलेत. हा सिग्नल कशाला उभा आहे?
विचार ना
मावशे गवळणी बसलेत, तसं तुला बसायला लागत.
हा, मी सांगितलं ना बाबा, मी यांच्या पाण्यावरती उभे आहे, बसणार नाही म्हणून.
पाऱ्यावर उभी आहे म्हणते.
मग वाचता नाही मग नंतर तर अगदी बरोबर आहे.
तुझ्याकडे बघतो, एक काम करतो, या गवळणीची ओळख पकडतो. मावशे जरा या पोरगीचा मोबाईल नंबर भेटला तर बरोबर नाही.
हा,
हो हो.
मोबाईल नंबर त्या मुलीकडे मोबाईल नाही आहे.
अरे पिंड्या, इकडे जरा लक्ष दे. टकाटक मित्रमंडळ कलवंडे सातवीनवाडी यांकडून.
मावशे तुला काय माहितीये?
तुला कसं माहिती?
मला माहितीये.
हा,
अगं संध्याकाळी सहा साडेसहा नंतर बघायला ये, कशी कुपनी शिरून शिरून व्हॉट्सअपवर बोलत असते.
काय बघायला येऊ? कोणी?
मग
तुला कसं माहित?
मग तू कुठं असतोय मग?
मला कसं माहित म्हणजे, अरे ही ज्या कुपनीच्या आडवी बोलत असते का नाही, त्या कुपनीच्या बरोबर दुसऱ्या साईडला मी असतो.
हा काय करीत?
काय करीत म्हणजे, ही व्हॉट्सअपवर बोलत असते, मी आपला व्हॉट्सअप करीत असतो.
हा तू काय करतोय? घे नंबर घे.
लवकर सांग नंबर.
अरे five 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 आणि किती आज जाय?
हा, five five five
अरे तुझा नंबर आहे, ओके बटन दाब.
असं काय असं तुला बरोबर लगेच का बोललो
हा मग मला काय
ए सुदामा, अरे लागत नाही.
बोल. काय म्हणते?
काय सांगते माहितीये?
बोल.
Try try the sometimes this currently not reachable.
हा. म्हणजे?
आप जिस नंबर पर संपर्क करना चाहते हैं वो इस वक्त कब्रिस्तान के बाहर है.
हा. हा. ए कब्रस्तान कुठलं?
परत लावू? लागला लागला. उचल उचल.
हॅलो, कोण बोलतंय?
हॅलो, मी बाबूराव बोलतोय.
अय्या बापूराव कुठचा, खालचा की वरचा?
आलं. आलं.
अरे काय पोरगी आहे ही, म्हातारी सारखीच खट्याल.
काय बोलली? काय बोलली पण?
म्हणते हॅलो, कोण बोलतोय?
हा. हा.
म्हटलं बाबूराव.
मग?
तर म्हणते बाबूराव कुठचा?
हा.
ए बाबा, माझ्या मुलीला का उठवलीस?
हा. ए, तुझ्या मुलीला का उठवली?
काय? ए, मी उठवली?
नाही, तुझं वय नाही. थोडं असतं. सांगते, मी जरी तुझ्या वयात गेलो ना तरी मला वाटतं ह्यांच्या हरकत दिसेल.
हा. तसंच.
हा, बघ.
ए बाबा, कशाला माझ्या मुलीला उठवलंस तू?
हा. ए, कशाला म्हणजे नाव गाव पत्ता सांगायला नको
हा,
हो, सांगून दे ना.
मग.
अरे वाकड्या, मला पहिले तुझं नाव सांग.
हा, माझं नाव माझं नाव हल्या डुल्या पाटील.
हो, तुझं नाव सांग.
ए, बरोबर सांग.
बरोबर सांगितलं.
नाही नाही, सांग बरोबर.
तुला माहित नाही? माझं नाव सखाराम बाइंडर.
सखाराम माइंडर?
नाही,
अरे हा कुठला सखाराम माइंडर?
तुला माहित नाही?
अरे मला माहिती असं तुला विचारलं असतं काय?
मावशे जाम फेमस आहे इकडं.
कोण?
इकडे फेमस आहे.
नाही, जो सखाराम बाईच्या अंडर मध्ये राहतो तो सखाराम बाइंडर.
शाबास, आलं हुशार.
नाही?
हो, ठीक आहे.
अरे वाकड्या, माझे नाव वसुंधरा बघ.
हा, ऐकलंस?
मी ऐकलं.
तुला एवढी आतुरता लागली होती ती.
मग मी ऐकलं, तू ऐकलंस काय?
काय नाव ऐकलं तिचं? ती म्हणते माझं नाव वसरुंदरा.
हा. ए,
ए बाबा, वसुंधरा म्हटली ती.
वसुंधरा म्हणली.
होय काय?
हा,
मी पण गार पडले आज जरा.
काय आलं?
परवा तर नको तर झालं ना.
होय ना, मग ठीक आहे.
असू दे, बरं ते जाऊ दे.
हा, बसले, बसव.
गवलने बसले मावशे, गवलने बसले आहेत.
मग बसलेत ना.
हो, मग तुला काय फटकी येते?
मी सांगितलं ना मी बसणार नाही म्हणून.
गवलाने बसले तसं तुला बसायला लागेल.
अरे बाबा, मी एकदा सांगितलं बसणार नाही म्हणून.
हा दांडका बघितला?
अरे असे किती पोकळ दांडू बघितले.
दाखवतो हिला तो.
काय दाखव.
काय झालं?
म्हणजे म्हणजे झिंग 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 झिंगाट कुठलं पेंगाट मोडलं माझं नाक.
झिंगाट. हा हा बरं ठीक आहे.
बरं जाऊ दे.
देवा देवाला काय सांगणार?
गवलानी पातल्या देवाला काय सांगायचं?
काय सांगायचं?
देवाला सांगायचं दगडीचा दोर भला मोठा काढला, दगडीचा दोर भला मोठा काढला आणि टाकल्याच्या उंच झाडाला बांधून ठेवला.
काय बोल. हा आणि काय केलं? लय हुशार आहे.
चल लवकर.
चल ना.
चला राजे, चला आपण.